काहीच दिवसांवर आता निवडणूक आलेली आहे, त्यातही पुण्याची निवडणूक 13 तारखेला होणार आहे. मी सध्या पुण्यात आहे आणि पुण्यामध्ये तगडी फाईट होत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार हे ravindra dhangekar आहेत, तर महायुतीचे muralidhar mohol हे आहेत. दोनही उमेदवार हे महापालिकेमध्ये सोबती सोबत काम केलेलं आहे आणि तिसरे उमेदवार जे आहेत वंचित बहुजन आघाडीचे ते वसंत मोरे, ते सुद्धा नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेले आहे. अशी ही तिरंगी लढत पुण्यामध्ये सध्या होत आहे. याच अनुषंगाने पुणेकरांचे काय प्रश्न आहेत, पुण्याचे राजकीय समीकरण बदलणार आहेत का आणि पुण्याला परमनंट असा नाव घेतलं की पुण्याचा नेता हा असा नेता या निवडणुकीतून मिळणार आहे का, एकंदरीतच हे राजकीय पूर्ण सगळ्या समीकरणावर आपण पुढील काही मिनिटं बोलणार आहे. पुण्यातील ज्येष्ठ पत्रकार माझ्यासोबत आहेत, पांडुरंग सांडभोर सर माझ्यासोबत आहेत, शैलेश काळे सर आहेत आणि तिसरे उमेश गोंगडे सर आहेत. तीनही हे दिग्गज पत्रकार आहेत आणि यांना पुण्यातील राजकारणाचे बऱ्यापैकी माहिती, खडानखडा माहिती आहे, त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. वातावरण फार तापतंय, तुम्हाला वाटतं का की लोकसभा निवडणुकीमुळे वातावरण अजून तापतंय?
निश्चितपणे पुण्यातलं टेम्परेचर जसं वाढलं आहे त्याप्रमाणे पुण्यातलं राजकीय वातावरणही तापलं आहे. 2014 आणि 19चं जर आपण तुलना केली तर ह्या दोन्ही निवडणुकींच्या तुलनेत आत्ताची निवडणूक एकतर्फी नाही, तर ती तुल्यबळ आहे. आणि जसे जसे निवडणुकी मतदानाचा दिवस येतोय तसं दोन्ही उमेदवारांकडून अधिक जोशाने त्वेषाने प्रचार होतोय. पुण्यात नरेंद्र मोदींची सभा झाली, त्याला काँग्रेसने लगेच राहुल गांधींची सभा घेतली, त्याच्यामुळं कुठंतरी एकदम उत्साह दिसतो या निवडणुकीत. ही निवडणूक एकतर्फी नाही आहे असं आत्ता निश्चितपणे जाणवतंय, त्यामुळे वातावरण तापलेलं आहे.
काळे सरांकडे जातो. काळे सर, ही वसंत मोरे हे जे फॅक्टर आहे तिसरं, हे किती या निवडणुकीमध्ये फायद्याचं ठरेल, कोणासाठी आणि काय?
नाही, मुळात वसंत मोरेंचं नाव पॉप्युलर आहे का सोशल मीडियामध्ये तर नाही, निश्चित आहे. परंतु आता लोकसभा निवडणुकीकडे पाहताना देश पातळीवर विचार केला जातो. त्यांनी नुकतीच मनसे सोडले आणि वंचितमध्ये गेले, ऐन वेळेस ते तिकीट मिळाले आहे. कालही सभा झाली आहे, प्रचार करतायत, लोकांना माहिती आहे. परंतु जेव्हा राष्ट्रीय पातळीवर पाहिलं जातं तर ती प्रमुख पक्षांमध्ये ती लढत होते. सलग 10 वर्ष सत्ता भाजपची आहे आणि काही प्रमाणात इंटर इन्कम्बन्सी आहे. त्यामुळे जी मतं गेल्या वेळेस इकडे तिकडे लोक देतात तर थोडंसं असं एक नागरिकांशी बोलल्यावर जाणवतं यावेळेस मत वाया घालवायचं नाही. म्हणजे
म्हणजे ही तिरंगी लढत होणार नाही हे
असं वाटतं की निश्चितच नाही आहे, तिरंगी काही होणार नाही. कारण यावेळेस वंचित वेगळं लढतं आहे आणि MIM एक वेगळं लढतं आहे. तर गेल्या वेळेस वंचितचा प्रॉपर कार्यकर्ता जरी पिंपरी चिंचवडचा होता तरी तो प्रॉपर कार्यकर्ता वंचितचा होता. हे ऐनवेळेस दुसऱ्या पक्षातनं मनसेतनं आलेल्या व्यक्तीला दिलेलं तिकीट मुळात ते वंचितच्या कार्यकर्त्यांनाही पटलेलं नाही. त्यामुळे वंचितचा कार्यकर्ता तिकडे फारसा फिरकताना दिसत नाही. हां, आता वंचितला मानणारा मतदारांमुळे ते किती अपील होतं आहे त्याच्यावरती ते किती मतं घेत आहे ते डिपेंड आहे.
गोंगडे सर आहेत, त्यांच्याकडे जाऊया. सर, या निवडणुकीतील कळीचे मुद्दे कुठले आहेत?
विष्णू, खरं सांगायचं तर कळीचे मुद्दे, विकासाचे मुद्दे, लोकांचे प्रश्न या विषयावर ही निवडणूक मुळात होतच नाही आहे. ही निवडणूक केवळ मोदींना पंतप्रधान करायचं अशी भूमिका घेऊन भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरलेला आहे. मुळामध्ये मगाशी सुरुवातीला तू म्हटला तसं ही खरं तर लढत तिरंगी वगैरे नाही, ही लढत दुरंगीच आहे. मात्र लोकांचे जे प्रश्न असायला हवेत, जे प्राधान्यानं मांडले जावेत, असं काही फारसं होताना दिसत नाही आहे. केवळ दोन जे प्रमुख उमेदवार आहेत, muralidhar mohol आणि ravindra dhangekar. धंगेकर हे मगाशी पांडुरंगनं सांगितलं तसं तुल्यबळ उमेदवार आहेत. कार्यकर्ता म्हणून खूप मोठा असलेले धंगेकर आहेत. त्यांना काँग्रेसचं पाठबळ किती आहे हा प्रश्न आहे, कारण काँग्रेसची गेल्या काही वर्षातली पुण्यातली संघटना म्हणून जर परिस्थिती बघितली तर उमेदवार खूप चांगला आहे, मात्र त्यामागं तितकी ताकदीनं उभी राहणारी संघटना काँग्रेसकडे उरलेली नाही. केवळ धंगेकरांच्या नावावरती इलेक्शन सुरू आहे. पक्ष म्हणून काँग्रेस फारशी संघटना बळकट नाही आहे आणि त्याचा फटका नाही म्हटलं तरी धंगेकरांना बसणार आहे. धंगेकरांचं स्वतःचं कर्तृत्व मोठं आहे, त्यांचं नाव मोठं आहे, कसब्यात त्यांनी ते सिद्ध केलं आहे. मात्र काँग्रेस संघटना म्हणून या निवडणुकीमध्ये कमी पडताना दिसते.
दुसरे प्रश्न, आपण अनेकदा प्रश्न आणि चर्चा करत असताना बोलतोय याची हवा त्याची हवा, हा उमेदवार भारी का तो उमेदवार भारी, पण पुणेकरांच्या मनात काय, पुणेकरांच्या समस्या काय आहेत, काय आहेत पुणेकरांच्या समस्या?
नाही, मुळात आता उमेश म्हटले की मुख्य मुद्दे प्रचाराचे दिसतच नाहीत किंवा लोकांच्या विकासाशी निगडीत. मुळात आपण माध्यमांमधूनच ते जास्त हे होतं, नेता आला की ते असं म्हणाले, ते आपण माध्यमं ती नेत्यांच्या भोवती फिरवतो. प्रचाराचं पाहिलं तर दोन्ही उमेदवार, सगळेच उमेदवार हे त्यांनी काय विकास करायचा आहे, पुण्यातले रस्ते असतील, पाणी असतील, अन्य काही म्हणजे जे महापालिकेशी निगडीत प्रश्न असू देत किंवा राज्य शासनाशी असू देत किंवा ते मांडले जात आहेत, फक्त ते प्रकर्षाने जनतेसमोर येत नाही. त्यामुळे लोकांचे प्रश्न ते वर्षानुवर्ष, शहर ज्या वेगाने वाढतंय प्रश्न नवीन नवीन येत राहतात, त्याच्यावरती उपाययोजनाही मांडल्या जातात. आता सगळ्यांनी आपापले अजेंडे पण जाहीर केलेले आहेत, जाहीरनामे दिलेले आहेत, आपण त्याच्यावर फोकस करत नाही. म्हणून आपणच म्हणायचं की लोकांचे मुद्दे नाही, तर आपण मुद्दे मांडलेले ते प्रकर्षाने आपण नेत नाही आहोत. माध्यमांच्या माध्यमातून ते जास्त लोकांपुढे जाऊ शकतात, त्या स्टेजवर ते मुद्दे मांडले जात नाही किंवा पुढे त्याच्यावर चर्चाच होत नाही. आज पुण्याचं पाहिलं तर वाहतुकीची समस्या आहे, तर त्याला तिच्यावर उपाययोजना काय, त्या अंगाने चर्चा व्हायला पाहिजे. शहर वाढलं तर पाण्याची पुढे जाऊन टंचाई किंवा पाण्याची निकड भासणारच आहे, कारण आताही पाण्याचा जसा प्रश्न निर्माण झाला आहे, आपल्या पुण्याला मिळणारं पाणी, तर त्या विषयांवर चर्चा होते का तो होतीये, पण ती मतदारांपर्यंत तिथपर्यंत जाणं होत नाही, ते गेलं पाहिजे असं मला वाटतं. तेव्हा ती खऱ्या अर्थाने ती पुणेकरांसाठी निवडणूक होईल. आता काय होतंय की भावनिक प्रश्न राजकीय ह्याच्यात ती भावनांचाच सगळा कोंडमारा असतो. मोदींना परत पंतप्रधान करायचा एक मुद्दा मांडायचा, दुसरीकडनं विरोधक त्याला हे संविधान बदलणार, हे मुद्द्यांमुळे आता हे परसेप्शन जे तयार होत जातं आणि त्या परसेप्शनच्या आधारावर सगळी मतमतांतर मांडली जात आहे. त्यामुळे ते पब्लिकचे मुद्दे मांडले जात आहेत, पण प्रकर्षाने ते लोकांपुढे त्या ताकदीने माध्यमांच्या माध्यमातून जातही नाही.
आता काहीच दिवस राहिलेत निवडणुकीला, पुण्याचे 13 तारखेला मतदान होईल. आता कुठले असे अजेंडे काढले जात आहेत, कुठले असे मुद्दे काढले जात आहेत सर्वपक्षीय उमेदवारांकडून आणि त्यावर ही जी निवडणूक आहे रंगतदार बनवण्याचा प्रयत्न केला जातोय?
मला वाटतं आपण बघतो की ही लोकसभेची निवडणूक आहे, राष्ट्रीय मुद्दे त्याच्यात महत्त्वाचे असतो. आत्तासुद्धा जे काही पुण्यात मोठे नेते येऊन गेले तर सर्वांचे मुद्दे स्थानिक पातळीवर किंवा पुण्याच्या प्रश्नांवर न होता जे काही राष्ट्रीय मुद्दे आहेत, म्हणजे पंतप्रधान येऊन गेलं तर त्यांनी हिंदू मुस्लिम केलं, त्याच्यानंतर राहुल गांधी आले त्यांनी संविधानाचा मुद्दा परत केला की हे संविधान हे करायला लागले. कुठंतरी नेत्यांच्या म्हणजे राज्याच्या लेवलचे नेते आले तरी त्याच प्रश्नावर हे करतायत. पुण्यातले जे काही प्रश्न असतील किंवा नागरिकांना भेडसावणारे प्रश्न या सगळ्यापासून लांब पडलेले आहेत. तुम्ही बघा आता साधारण GST सारखा मुद्दा आहे, इतका महत्त्वाचा आहे की GSTमुळे लोक किती वैतागल्यात. किंवा आपण पुण्यातलं जाऊ द्या, ग्रामीण लगतच्या परिसरात जरी गेलं तर शेतकरी असेल, आपल्या इतर 4 मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या तिथले प्रश्न आहेत, पण हे मुद्दे बाजूला पडलेले आहेत. त्यामुळे आत्ता उमेदवार फक्त म्हणजे भाजपचे उमेदवार नरेंद्र मोदींना आपल्याला पंतप्रधान करायचे आणि त्यांच्या माध्यमातून काय देशाचा विकास करायचा आहे हे ह्या भूमिकेत आहे. तर काँग्रेसचे उमेदवारसुद्धा तेच भूमिका मांडतायत की भाजपने कसं म्हणजे काय केलं नाही आणि आपल्याला कसं राहुल गांधींना आल्यानंतर संविधान वाचवायचं आहे, आरक्षणाची मर्यादा वाढवायची, याच मुद्द्यावर ही निवडणूक चाललेली आहे. या सगळ्याच्या स्थानिक प्रश्न मात्र कुठेही नाही आहे.
मागे पडताना सर, मला तुमच्याकडे यायचं आहे आणि पुण्याचा एकंदरीत हे मतदारसंघ कसा आहे, याचा इतिहास कसा आहे?
मागे
अनेक जण म्हणतात की हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, आता काही जण म्हणतात हा आमचा भाजपचा गड आहे. तर काय खरं काय लोकसभा मला समजून घ्यायची Pune LokSabha.
मुळामध्ये विष्णू, 1952 पासूनची pune lok sabha एकूण शहर म्हणून लोकसभा म्हणून आपण जर विचार केला तर खरोखर हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे. यापूर्वीच्या सगळ्या निवडणुका, अलीकडच्या एक 3-4 निवडणुका सोडल्या तर त्या अर्थानं हा काँग्रेसचा बालेकिल्ला हे सिद्धच होतं. 1952च्या इलेक्शनपासून अगदी काही मधले अपवाद सोडले, अण्णा जोशी ज्यावेळी खासदार झाले होते ते अगदी अपघातानं झाले होते. त्यानंतर मग प्रदीप रावत झाले, त्यानंतर मग गिरीश बापट झाले, शिरोळे साहेब झाले. पण एकूण हा अलीकडचा काळ सोडला तर सुरुवातीपासूनचा pune lok sabha मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. पूर्वी असं म्हटलं जायचं की काँग्रेसची सुरुवात ही 3 लाखांना होते, म्हणजे बेस वोटर जो काँग्रेसचा आहे तो 3 लाख मतदारांचा आहे, जो की भाजपचाही त्यावेळी नव्हता. मात्र काळानुसार अनेक बदल होत गेले, अनेक राजकीय बदल होत गेले, पुण्याचं नेतृत्व बदलत गेलं आणि मग काँग्रेसची जागा आहे ती गेल्या काही निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षानं घेतलेली आहे. वेगवेगळ्या निवडणुकामध्ये वेगवेगळ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये असं जसं आपण काँग्रेसची नावं घेऊ शकतो पूर्वीची, बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ असतील किंवा सुरेश कलमाडी असतील, तशी भाजपची एकमेव नेतृत्व म्हणून पुण्यात असं नाव घेता येत नाही. मुळात त्यांच्या पक्षामध्ये तशी परंपरा नाही. त्यांच्या पक्षामध्ये विचार आणि सामूहिक नेतृत्व अशा पद्धतीची पक्षाचीच रचना आहे. मात्र आजचा विचार केला तर आत्ता भारतीय जनता पक्ष हा काँग्रेसच्या पुढं संघटनेच्या पातळीवरती फारच पुढं आहे आणि अत्यंत स्ट्रॉंग असलेली काँग्रेसची संघटना ही साधारणपणे गेल्या 15 वर्षात अधिक खिळखिळी होत गेलेली आहे. संघटना काँग्रेसकडे उरलेली नाही आहे आणि त्याचा फटका त्या अर्थानं धंगेकरांना बसणार आहे. धंगेकर हा उमेदवार म्हणून ते खूप चांगले आहेत, पण एका चांगल्या उमेदवाराला चांगली संघटना असलेला पक्ष, ज्याची बांधणी चांगली आहे, असा पक्ष नाही आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं ताकदीनं जरी धंगेकर लढत असले तरी त्यांना संघटन शक्ती जी म्हणतो ती कमी पडती आहे आणि दुसरीकडं भारतीय जनता पक्षाची संघटन शक्ती ही मजबूतीनं पुढे येताना गेल्या काही वर्षात, मी केवळ या निवडणुकीचं बोलतोय असं नाही, तर गेल्या काही निवडणुकीमध्ये तुम्ही ऑब्झर्व केलं तर ती संघटना म्हणून अधिक बळकट होत गेलेली आहे. उमेदवार कोण आहे हा त्या त्यावेळेचा वेगळा भाग असतो त्या पक्षाच्या दृष्टीनं, मात्र संघटना ही खूप बळकट होत गेली आहे. त्या त्यावेळचे सामाजिक राजकीय विषय वेगवेगळे असू शकतात आणि पुण्याचं बघितलं तर पुण्याच्या स्थानिक विषयावरती निवडणुका फारशा कधी लढल्या गेल्या नाहीत अलीकडच्या काळात. सगळ्या राष्ट्रीय प्रश्नावरती, भावनिक मुद्द्यावरती अशा निवडणुका भाजपकडनं लढल्या जातात. मात्र त्यांच्याकडं संघटना मोठी आहे आणि दुर्दैवानं काँग्रेससारखा खूप मोठा देशातला पक्ष आहे, त्यांच्याकडे पुण्यात संघटना अत्यंत खिळखिळी झाली आहे. त्यामुळं राजकीय वातावरण बघितलं तर लढत दुरंगी आहे आणि याच्यामध्ये आज तरी मला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार खूपच पुढे दिसतोय.
याला जोडून प्रश्न आहे, आता यांनी दिग्गजांचे नाव घेतले, जे पुण्याचं नेतृत्व ज्यांनी केलं, सुरेश कलमाडी असतील आणि अन्य काही नेत्यांचे त्यांनी नाव घेतले, पण असा चेहरा आता पुण्यात दोन्ही तिन्ही पक्षाकडे दिसत नाही. तर ही निवडणुकीतून, या निवडणुकीतून परमनंट असा चेहरा म्हणजे काँग्रेस असो भाजप असो या दोन्ही पक्षाला ही निवडणूक ठरवणार आहे का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, मुळात असं ठरवणं गिरीश बाबा म्हणजे थोडंसं घाईचं होईल. अलीकडे इतकी स्पर्धा झाली आहे. तर उमेशजींनी सांगितलं की केंद्रात आणि राज्यातल्या सत्तेचा फायदा हा सत्ताधाऱ्यांना निश्चितच होतो, ती ताकद लागते जी पूर्वंपार काँग्रेस वापरत आलेली आहे. काँग्रेसमध्ये तसा म्हणजे कलमाडी असेल की त्यापूर्वी विठ्ठलराव, त्या स्थानिक नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला जायचा. आता काय होतं आहे की आता भाजपच्या मध्येही एक राज्यातलं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीसांच्या जवळचं कोण आहे असं स्वतंत्र नेतृत्व इथे नाही आहे. साधं एक उदाहरण सांगतो, 2014ला विधानसभेत जेव्हा सत्ता आली होती भाजप शिवसेनेची, तर त्यावेळेस सिस्टीम एक लावली गेली. म्हणजे मी आता सत्ताधारी म्हणून आपण निकटचं बोलतो, काँग्रेसचं मी बोलतोच. तर त्यानंतर जे पालकमंत्री होते त्यांच्याकडे इतरही मंत्रिपदं होती, पुण्यातच नाही तर पुण्याच्या पालकमंत्र्यांनी शेजारच्या सोलापूर जिल्ह्यात जायचं नाही, बीडच्या पालकमंत्र्यांनी पुण्यात आलं तरी पुण्यात ढवळाढवळ करायची नाही. म्हणजे तुम्ही काय केलं, स्थानिक नेतृत्व वाढूनच दिलं नाही. ती जी पोकळी निर्माण झाली आहे, जरी संघटन मजबूत झालं, 100 नगरसेवक आल्यानंतरही तुम्हाला एखाद्या स्वीकृत सदस्याला सभागृह नेतेपदी बसवावं लागतं, तर तुम्ही नेतृत्व पुण्याचं वाढून द्यायचं नाही आहे तुम्हाला, किंवा एक ठराविकच लोकांच्या हाती ती सत्तेची गणितं द्यायची, तर ते नेतृत्व वाढूनच द्यायचं नाही आहे, असा तो एक संदेश त्यातून गेलेला आहे. त्यामुळे आजही परवाच देवेंद्र फडणवीस त्यांना देवेंद्रजींना मिटिंग घ्यावी लागली, कामं करा. उमेशजी म्हटले की त्यांची ताकद आहे, पण काय असतं, कमी असले तर शक्ती कमी असते आणि जास्त झाले की वाद अधिक असतात, ते थोडंसं चित्र दिसतंय. पुण्याचं महत्त्व कुठलाच पक्ष म्हणजे कलमाडी एक स्वतंत्र व्यक्तिमत्व होतं, त्यांच्या मागे नाही म्हटलं तरी शरद पवार साहेबांची ताकद होती, त्यामुळे ते कलमाडी एक एक्सेप्शनल आहेत आत्तापर्यंतच्या पुण्याच्या नेतृत्वात, किंवा पवार साहेब ते संपूर्ण जिल्ह्याचं किंवा राज्याचं नेतृत्व म्हणून. असं तरी आता कुठल्याच पक्षाला वरच्या स्तरावरून, काँग्रेस जरी असेल तरी किंवा अन्य कुठला जरी असेल, वरच्या लोकांना पुण्यातलं नेतृत्व तयार करायचं नाही, ते कायम आपल्याबरोबरच आणि आपल्या नावावरच ती ताकद आपल्या मागे कशी उभी राहील. यामुळे पुण्यातला असा पक्षाचा आदेश झुगारून स्वतःची आयडेंटिटी दाखवण्यासाठी दाखवायची हिंमत आजच्या पिढीतही दिसत नाही आहे. म्हणजे वस्तुस्थिती माझे सहकारी पण मान्य करतील की हां, काही झालं तरी वरती मुंबई किंवा दिल्लीकडेच बोट दाखवायची पद्धत आहे. त्या गिरीश बापट वेगळे होते. गिरीश बापट विरोधात असताना 25 वर्ष आमदार राहिलेले असताना त्यांनी जी मोड बांधली होती ते फक्त भाजप म्हणून नाही, त्यांच्या निवडणुकीला सर्व पक्षातले मित्र त्यांना सहकार्य करायचे, त्याला नेतृत्व म्हणतात.
बापट पॅटर्न होता.
हां, बापट पॅटर्न नाही म्हणतात, मग नेतृत्व तसंच असतं ना, बापट पॅटर्न वेगळा करून नाही, नेतृत्व कसं असतं, सर्वपक्षीय संबंध. आत्तापुरतं आरोप प्रत्यारोप केलं तरी संध्याकाळी काय कसं आहे. अलीकडे राजकारणातली निगेटिव्हिटी इतकी वाढत चालली आहे की एकमेकाचे दुश्मन असल्यासारखं वागतात. त्यामुळे ते नेतृत्व इथून पुढे जोपर्यंत ही भाषा, प्रचारातली भाषा, एकमेकांवरच्या वैयक्तिक टीका टिप्पण्या ज्या होत आहेत ना, असं नेतृत्व पुण्यासाठी तो करेल, तो स्वतःचं वाचवायसाठी आहे ना काहीतरी दाखवेल, पण पुण्याचं म्हणून नेतृत्व करण्याचं आत्ता क्षमता नाही किंवा एकंदर राजकीय परिस्थितीत ते होऊ शकेल अशी ती परिस्थितीच नाही आहे.
दुसरीकडे येतो मी. पुणे लोकसभेमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहे आणि या विधानसभा मतदारसंघ वाईज जर आपण विचार केला तर काय बलाबल आहे, काय समीकरण आहेत आणि कुठला मतदारसंघ ही निवडणूक फिरवू शकतो?
मला वाटतं आता जे pune lok sabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा आहेत, तर त्यातला कसबा स्वतः जिथं धंगेकर काँग्रेसचे उमेदवार आमदार वगळता उर्वरित 5ही मतदारसंघात महायुतीचेच आमदार आहेत. म्हणजे वडगाव शहरीत राष्ट्रवादीचे आणि अन्य 4 मतदारसंघात भाजपचेच आमदार आहे. तसं बघितलं तर ही भाजपसाठी फार जमेची बाजू आहे, पण तरीही भाजपला संघर्ष करावा लागतोय. प्रामुख्याने आपण थोडं 2019च्या विधानसभेचं उदाहरण घेऊन या की 2019च्या लोकसभेला गिरीश बापट 3.25 लाखांच्या मताधिक्याने निवडून आले होते. पण अवघ्या 5 महिन्यात ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर त्यातल्या 6पैकी एक जागा तर वडगाव शेरीची त्यावेळेस राष्ट्रवादीने कमवली, कारण त्यावेळेस दोन्ही पक्ष वेगळे होते, भाजप आणि राष्ट्रवादी. आता ठीक आहे, हा पक्ष आता राष्ट्रवादी एकत्र आहे, पण शिवाजीनगर आणि पुणे कॅन्टोन्मेंट इथले दोन्ही उमेदवार भाजपचे अवघे 2000 ते 5000च्या मताधिक्याने निवडून आलेत आणि भाजपला आता तिथंच जास्ती आहे. शिवाजीनगर आणि पुणे कॅन्टोन्मेंट या ठिकाणी काय होईल, वडगाव शेरी हा मतदार संख्येत सर्वाधिक जास्त मतदार असलेला हे आहे, तो फार निर्णायक आहे. 2019ला गिरीश बापटांना तिथं जवळपास 60,000चं लीड मिळालं होतं. आता तेवढं मताधिक्य राखणं हे अवघड जाईल अशा पद्धतीचं वातावरण आहे. तो मतदारसंघ उपनगरात येतो. बहुजन वर्ग किंवा आपण येरवडा विश्रांतवाडी हा जो वर्ग आहे तो कुठेतरी भाजपला पोषक ठरणार नाही अशा पद्धतीचं एक चित्र आहे. हीच अवस्था शिवाजीनगर आणि पुणे कॅन्टोन्मेंट आहे. त्यामुळे आता भाजपची जी मतदार असणार आहे ती कोथरूड आणि पर्वती या दोन प्रामुख्याने या मतदारसंघावर आहे. कसब्यात सुद्धा टाय करावा लागेल, कारण कसब्यात उमेदवार काँग्रेसचा आहे. कोथरूड किती लीड देतं, पर्वती किती मताधिक्य टिकतं आणि अन्य मतदारसंघात कमीत कमी किती मार्जिन राहील यावर दोन्ही पक्षांचे म्हणजे काँग्रेस आणि भाजपची गणित अवलंबून राहतील विजयाची.
यापैकी तरी एक असा कुठला मतदारसंघ आहे की तो फार ही निवडणूक फिरवणारा ठरेल?
मला वाटतं एका कुठल्या मतदारसंघावर कुठलीच निवडणूक ठरणार नाहीये, प्रत्येकाची ते
बोललं जातं की कसबा म्हटलं की धंगेकरांचं नाव घेतलं जातं अलीकडच्या काळात, कोथरूड म्हटलं की भारतीय जनता पार्टीचे पारडं जड म्हणतात आणि वडगाव शेरी हा सर्वात मोठा मतदारसंघ आहे, तर तो ही निवडणूक फिरवू शकतो किंवा निवडणूक कुठल्या दिशेने चालली हे ठरवू शकतो, असं काही आहे का?
नाही, मी तेच म्हणतो ना की प्रत्येक निवडणूक वेगळी आहे. कसब्यात आपण वेगळे बघितलं, त्यावेळेची वातावरण वेगळं होतं, त्यावर महाविकास आघाडी एक संघ होती, त्यानंतर महाविकास आघाडी फुटली. त्यावेळेस एक धंगेकरांविषयी एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण होतं. धंगेकर उमेदवार म्हणून स्ट्रॉंग आहेत, पण आता कसब्यात सुद्धा तसा कसबा हा पूर्वीपासून भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. ज्यांनी त्यावेळेस काँग्रेसला रवींद्र धंगेकरांना मतदान म्हणून म्हणजे उमेदवार म्हणून जरी मतदान केलं असेल तरी शेवटी माणूस प्रत्येक आपण बघितलं की लोकसभा आणि विधानसभेच्या याच्यात किती फरक पडतो. अवघ्या 3 महिन्यात जी निवडणुकीत हे होतं अंतर असतं त्याच्यात सुद्धा मताधिक्यात फार मोठा फरक पडतो. मला वाटतं बापटांना कोथरूडमध्ये 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्य राहिलं होतं, ते टिकवणं हे आता मोहोळांसमोर आव्हान आहे. ते कितपत टिकवतात याच्यावर पुढे इतर गणित आहेत. वडगाव शेरीसुद्धा फार महत्त्वाची भूमिका आहे. वडगाव शेरीतसुद्धा भाजपला निर्णायक आघाडी घ्यावी लागेल तरच विजयाचं समीकरण मोठ्या प्रमाणात, म्हणजे आजही भाजपचा उमेदवार आघाडी आपण का म्हणतो, कारण सर्वच उमेदवार म्हणून आणि पक्ष संघटना म्हणून ते खूप स्ट्रॉंग आहेत. पण 14 आणि 19चा विजय प्रमाणे कायम मालिका ठेवण्यासाठी ह्या दोन्ही मतदारसंघाची भूमिका फार निर्णायक राहील असं मला वाटतं.
निवडणुका जशा सुरू झाल्या तेव्हापासून पुणेकरांना नवीन खासदार कसा असेल याची चर्चा झाल्या. मात्र आता शॉर्टलिस्ट झालेली तीनच नावं आहेत, वसंत मोरे आहेत, muralidhar mohol आहेत आणि धंगेकर आहेत. मला सुरुवातीला सांगा, धंगेकरांच्या जमेच्या बाजू काय आहेत? कारण तुम्ही तिघांचंही महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम पाहिलेलं आहे, तिघांच्याही जमेच्या बाजू सांगा.
मला असं वाटतं की धंगेकर हे ज्याला आपण म्हणतो की सामान्य कार्यकर्त्यापासून खासदारकीच्या उमेदवारापर्यंत हा जो त्यांचा प्रवास आहे त्याच्यामध्ये त्यांच्यातला कार्यकर्ता हा महत्त्वाचा घटक आहे, जमेची बाजू आहे. महापालिकेतला जवळजवळ 20 वर्षाचा कामाचा त्यांचा अनुभव आहे. शिवसेना, मनसे आणि काँग्रेस असा राजकीय प्रवास आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून कुठल्याही सर्वसामान्य माणसाला थेट ॲक्सेस जो आहे तो धंगेकरांचा आहे. धंगेकर कसबा निवडणुकीत धंगेकर पॅटर्न म्हणून जो काही आपणच माध्यमांनी तयार केला तो वास्तवात होता, कारण प्रत्येक सर्वसामान्य माणसाशी जोडलेला असा हा कार्यकर्ता आहे आणि केवळ निवडणुकीपुरता नाही आहे, तर गेली मी स्वतः 20-25 वर्षापासून किमान बघतोय की हा रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं कार्यकर्ता म्हणून जर विचार केला तर धंगेकर हे खरोखरच एक नंबरला जाऊ शकतात. आणि muralidhar mohol हे सुद्धा त्यांची जी काही संघटना आहे, त्यांची जी काही विचारधारा आहे त्याला बांधील असलेले सुरुवातीपासूनचे कार्यकर्ते आहेत आणि ते लोक त्यांचाही महापालिकेतला मोठा अनुभव आहे आणि ते लोकसभेचे आता उमेदवार आहेत.
मुरली अण्णांची जशी धंगेकरांची यांनी सांगितले प्लस पॉईंट काय आहेत, तर muralidhar mohol यांची कामगिरी तुम्ही नगरसेवक म्हणून पाहिलेली आहे, महापौर म्हणून पाहिलेली आहे, त्यांच्या जमेच्या बाजू काय आहेत?
नाही, muralidhar mohol अभ्यासू आहे, त्यांची वोकॅब्युलरी जास्त आहे, चांगली आहे. म्हणजे धंगेकरांप्रमाणेच ते 24/7 काम करणारा व्यक्तिमत्व ते आहेत. आणि सगळ्यांना सोबत घेऊन जायचं. पक्षातही वेगवेगळ्या पदांवर त्यांनी कामं केलेली आहेत आणि सुरुवातीपासून ते भाजपमध्येच असल्यामुळे ती त्यांची एक जमेची बाजू आहे. त्यांचं नातं गोतं एक भरपूर आहे, मित्र परिवार आहे. तो त्यांनी महापौर पदाच्या काळात जे ठीक आहे, शाळा सुटली, कॉलेज संपलं, त्याच्यानंतर तो परत एक संघ आलेला आहे. ती एक त्यांची पक्षाबरोबरच ही एक त्यांची चांगली जमेची बाजू आहे. आणि ते कुस्ती स्पर्धा असतील वगैरे वेगळे उपक्रम असतील त्याच्या माध्यमातून ते कायमच चर्चेत राहिलेले आणि लोकांशी कनेक्ट राहिलेले आहेत.
अनेकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून वसंत मोरे हे खूप फेमस आहेत, मात्र कुतूहल आहे की वसंत मोरेंचं नेमकं नगरसेवक म्हणून काय काम होतं त्यांच्या जमेच्या बाजू?
मला वाटतं नगरसेवक वसंत मोरेंची नगरसेवक असतानाची आपण जर कारकीर्द बघितली असेल तर थेट ग्राउंड लेवलवर काम करणारा कार्यकर्ता होता आणि ते ज्या घटकासाठी काम करायचे ते कुठल्या घटकासाठी फेमस होते की रस्त्यावरचा पथारी व्यावसायिक असो किंवा हातगाडीवाला असो किंवा कुणी जो गरीब वर्ग असेल, आपण जो मास आणि क्लासमध्ये जो म्हणतो तो वसंत मोरे हे क्लाससाठी काम न करता माससाठी काम करणारे नेते होते. त्यामुळे त्यांचा जो सोशल मीडियावर सगळा जो फॉलोअर्स आहे तोच कनेक्टेड आहे. आता तो मतदानात किती कन्वर्ट होतो हा भाग वेगळा असेल, पण वसंत मोरेंनी आत्तापर्यंत ज्या भूमिका घेतली ते सर्वसामान्य गरीब ह्या वर्गातली आहे, त्यामुळं त्या वर्गातूनच त्यांना अधिक रिस्पॉन्स मिळेल असं वाटतंय.
आता सध्या शेवटचा प्रश्न घेतोय, सध्या पुणेकरांच्या मनात काय आहे आणि या निवडणुकीच्या नंतरचं चित्र काय असेल राजकीय?
मुळामध्ये खरं सांगायचं तर पुणेकरांच्या मनात काय आहे त्याची स्पष्टता आपल्याला 4 जूनलाच येणार आहे. आपण जे बोलतो ते साधारणपणे अंदाज व्यक्त करत असतो. पुणेकरांच्या मनात खरोखरच काय आहे, निश्चितपणे काय होणार आहे ते आपल्याला 4 जूनला कळेल. pune lok sabha मतदारसंघाकडे नेहमीच राज्याचं लक्ष असतं, कारण पुण्यात जे काही घडतं त्याची चर्चा राज्यभर होत असते. त्यामुळे नॅचरली पुण्याच्या लोकसभेची चर्चा महाराष्ट्रात तुम्ही कुठल्याही मतदारसंघात गेलात तर पुण्यात काय होणार ही चर्चा सर्व ठिकाणी असते. मात्र त्याचं जे उत्तर आहे ते आपण सगळ्या अंदाजांची चर्चा आपण आता केलीच, मात्र त्याचं खरं उत्तर आहे ते स्पष्टपणे 4 जूनला आपल्याला कळेल.
निश्चित तर आपण बघितलं, तीनही ज्येष्ठ पत्रकार यांनी आपलं निरीक्षण नोंदवलेलं आहे की जे काय होईल ते 4 तारखेला मतदार त्यांच्या मतपेटीतून सांगतीलच आपल्याला. मात्र पुण्याचे प्रश्न काय, पुण्यातले जे उमेदवार आहेत सर्व पक्ष, त्यांची पर्सनॅलिटी काय, त्यांनी केलेले काम काय, या सगळ्या गोष्टीवर या ठिकाणी साधक बाधक चर्चा झाली. आता सर्व निर्णय जो आहे तो पुणेकरांच्या हातात आहे, अर्थात मतदारांच्या हातात आहे. 4 जूनची आपण वाट पाहूया, 13 तारखेला मतदान होईल. विष्णू सानप, letsupp marathi.